लोणंद येथे महायुतीची बैठक पार पडली. यावेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी नाव न घेता खासदारांच्यावर जोरदार टीका केली आहे. पाहूयात ही बातमी. शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ लोणंदमध्ये सहकार मंत्री सुभाषजी देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये खंडाळा तालुक्यातील बूथ प्रमुख व आजी माजी पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. देशमुख साहेब म्हणाले की राजाविरुद्ध प्रजा अशी ही निवडणूक आहे असे म्हणून आपला उमेदवार सर्वसामान्य माथाडीचा नेता नरेंद्र पाटील असून सर्व महायुतीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी हेवे दावे बाजूला ठेवून जास्तीत जास्त मतदान करून युतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करावे असे सहकार मंत्री सुभाष देशमुख साहेब बोलत होते. तसेच यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची आठवण सांगताना मराठा आरक्षणासाठी स्वतःचा बळी दिला असे सहकार मंत्री यांनी आवर्जून सांगितले. यांचे सुपुत्र नरेंद्र पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. तसेच शिवसेनेचे माजी जिल्हा उपप्रमुख प्रदीप माने यांनी नाव न घेता स्टाईल is style असे म्हणत विरोधी उमेदवाराला टीकास्त्र सोडले. भाजप नेते अनुप सूर्यवंशी व गजानन भोसले यांनी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना वाई विधानसभा मतदारसंघातून 1 लाखांचे मतदान देऊ असे जाहीर केले. यावेळी महायुतीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशक्य ते शक्य आहे. आणि आपण बघतोय की येथील खासदार कशा प्रकारचे आहेत. आम्हाला शिवरायांबद्दल खूप अभिमान आहे, परंतु शिवरायांचा आदर्श हा आमच्या समोर आहे, परंतु ज्या खासदारांचा आदर्श काय घ्यावा? आज तुम्ही बघताय, काल एबीपी माझावली त्यांची लाईव्ह बातमी बघितली असेल तर विकासावर काहीच बोललं जात नाहीये. नुसतं फक्त कॉलर उडवायची आणि नुसतं लोकांना सांगायचं स्टाईल is style, म्हणजे ह्या प्रकारचं राजकारण या जिल्ह्यामध्ये होतंय. विकासाचं राजकारण कुठल्याही प्रकारचं नाही. या जिल्ह्यासाठी काय केलं विचारलं असता त्यांना कुठलंही सांगता येत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आपल्या जिल्ह्याचं नव्हे तर या राज्याचं दुर्दैव आहे की असे खासदार आपण निवडून देतो. आता वेळ आलेली आहे की ज्यांना सकाळ झालेली कळत नाही, संध्याकाळ झालेली कळत नाही, ज्यांना फक्त कॉलर उडवायचे कळते, असे खासदार ज्यांनी या जिल्ह्याचा सर्व वाटोळं केलेलं आहे. 4.5 वर्ष भांडायचं आणि नंतर मनोमिलन करून फक्त या सातारा जिल्ह्याचं एकाने खासदार व्हायचं, एकाने आमदार व्हायचं, हे किती दिवस चालणार? हे थांबवण्यासाठी आता आपल्याला खरं तर एक माथाडी कामगारांचा नेता ज्यांना आपण सर्वजण लाडकाने आज या ठिकाणी माथाडींचं नेतृत्व करणारा म्हणून संबोधलं जातं, त्यांना आज आपण या ठिकाणी शिवसेना भाजपच्या वतीने उमेदवारी दिलेली आहे. मी खरं तर बापूंना खरंच आभार मानणार आहे की आज त्यांनी जातीनं या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लक्ष दिलेलं आहे आणि तुमचं असंच लक्ष राहू द्या या खासदारकीला. जर आपल्याला जर नरेंद्र पाटलांना निवडून आणायचं असेल तर सर्वांनी जसं गजानन भाऊ भोसले यांनी सांगितलं की मी नरेंद्र पाटील, माझं चिन्ह धनुष्यबाण, हे चिन्ह मी तुम्हाला सर्वांनी, मी स्वतः उमेदवार म्हणून जर काम केलं तर अशक्य काहीच नाही. यासाठी आपण सर्वांनी मी नरेंद्र पाटील, माझं चिन्ह धनुष्यबाण हे धरून आपण सर्वांनी घराघरात पोहोचावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. तसेच शिवसेना भाजपचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना भरघोस मताने आपण सर्वांनी निवडून द्यावे या ठिकाणी विनंती करतो. तसेच.
म्हणून त्याला सभासद करून घ्यायचं नाही. किंबहुना काही सोसायटी बँकेला विरोध करतात म्हणून त्या सोसायट्या बँकेला सभासद करून घ्यायचं नाही आणि मग त्याला कर्जापासून वंचित ठेवायचं. ही दुष्ट वृत्ती जी आहे ती भारतीय जनता पक्षात नाही. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की गेल्या 2-3 वर्षापासून मी सहकार मंत्री आहे. मदनदादा ज्यावेळेस येत होते आम्ही कधीच विचारलं नाही की तुम्ही कुठल्या पक्षात आहात, का आहात, आम्ही का मदत करावी, म्हणजे आम्ही तुमच्या कार्यक्रमाला का, कधीच विचारलं असं कधीच आम्हाला सुद्धा, म्हणजे देवेंद्रजी सुद्धा कधी आम्हाला म्हणत नाही की ह्याला करू नका सहकार्य, त्याला करू नका. जे सत्य आहे त्या सत्याच्या पाठीशी उभा राहा. जे चुकीचं काम करते तो भले आपल्यातला असेल त्याला सहकार्य करा, चुकीचं काम करते त्याला शासन दिलं पाहिजे, आपल्यातला जरी असेल तर त्याला शासन दिलं पाहिजे आणि चांगलं काम करण्याच्या पाठीशी उभा राहा. ही आम्हाला संस्कारात ही संस्कृती आहे खरं. पण दुर्भाग्याने या जिल्ह्यात काय महाराष्ट्रात सुद्धा आज मी 4 गावचा खातेदार आहे शेतकरी म्हणून, पण मी एकाही सोसायटीचा सभासद नाही, सहकार मंत्री. काय सांगायचं बरं. काही आता मी बघितलं, मी पुण्याला सुद्धा बघतोय, मी पुण्याला सुद्धा हर्षवर्धन पाटील सहकार मंत्री, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात सुद्धा हर्षवर्धन पाटील सहकार मंत्री, त्यांनी त्यांच्या तालुक्यातल्या काही सोसायटीला सदस्य करा म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेला आदेश दिले. ते आदेश धुडकावून सुद्धा हायकोर्टात गेले. हायकोर्टाने परत आम्हाला सांगितलं सहकार खात्याने याच्यावर निर्णय घ्यावा. सहकार खात्याने परत सांगितलं की या सोसायटीला सभासद करून घ्या. आज तागायत 14 वर्ष झाले काही लोक झटतायत पण सोसायटीला सभासद करून घेत नाही. हे कुठल्या युतीतलेच बरं का, त्यांच्या आघाडीतली युती म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही संस्कृती राष्ट्रवादीची आहे. आणि मला असं वाटतं ह्या संस्कृतीत वाढ झालेली आहे. आपल्याला जर सर्वांना, मग तो शेतकरी खातेदार असेल सोसायटीचा, ग्रामपंचायतचा एखादा सामान्य नागरिक असेल, एखाद्या माझ्या तरुण पिढीला पुढे जायचं असेल काम करून घेऊन, सहकार क्षेत्र वाढवायचं असेल किंवा आपल्या परिसरातलं चित्र बदलायचं असेल तर परिवर्तनासाठी मला असं वाटतं की आता आपण भाजप सेना महायुतीचे जे उमेदवार आहेत नरेंद्र पाटील त्यांच्यासाठी आपण जरा थोडंसं काम केलं. हे काम करत असताना एक देशाचं काम, हे राष्ट्रीय काम आहे म्हणून तुम्ही आम्ही केलं पाहिजे. मी आपल्याला सातारकराला या बाबतीमध्ये सांगायची गरज नाही, कारण सातारा म्हणजे सर्वात जास्त सैनिक कुठं असतील तर काय कॉलर ताट करून या जिल्ह्याचं फक्त आता परिवर्तन म्हणायचं का अजून जेवढं वाटोळ करायचं तेवढं सांग. शब्दप्रयोग फक्त माझी विनंती आहे आपल्याला, अनेक वर्ष आपण राष्ट्रवादी आणि सगळ्याला म्हणजे आपण इथे बसलेल्या कार्यकर्त्याला म्हणत नाही, पण आपण जनतेला सांगितलं गेलं पाहिजे कार्यकर्त्यांनी की बाबा गेली अनेक वर्ष देशामध्ये परिवर्तन झाले, सुदैवानं राज्यामध्ये परिवर्तन झाले, पण या मतदारसंघामध्ये अजून आपलं परिवर्तन झालेलं आणि एक चांगली संधी आलेली आहे. एक सामान्य कार्यकर्ता, जसं की देशाचे पंतप्रधान चहा विक्रेता असलेला माणूस आज देशाचा पंतप्रधान झालेला, ही केवळ भाजप सेनेमध्येच कला होऊ शकते बरं का, अन्यथा दुसरीकडे होऊ शकत नाही. बरोबर ना? खरं आहे, खोटं आहे का? ते बी खोटं आहे. ही केवळ भारतीय जनता पक्ष सेनेतच. आता माझ्यासारखा एक पोल्ट्रीमध्ये 400 रुपयावर काम करणार 78 साली माझ्यासारख्याला सहकार मंत्री केलेलं. गडकरी साहेब नेहमी म्हणतात आम्ही पोस्टर लावत होतो, म्हणजे युवा मोर्चाचं कार्यकर्ता असताना पोस्टर लावत होतो. असे एक ना अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांना. आणि आता खरी निवडणूक कुणाची आहे? राजाविरुद्ध प्रजा. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयात आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही वाद असाच कारण नाही. आता कुणीतरी म्हणलं की राजाचं अनुकरण, राजाने या रयतेसाठी जे काम करणं अपेक्षित आहे, दुर्भाग्य आहे कुणासाठी काम चालले माहिती नाही. जर खऱ्या अर्थानं रयतेसाठी जर काम केलं असतं तर तुम्ही आम्ही अजून ह्यापेक्षा जास्त डोक्यावर घेतलं असतं, बरोबर ना? पण दुर्भाग्यानं रयतेला दर्शन बी होत नाही. मी परवा तर कुणीतर म्हणलं अहो गेलं तर आम्हाला चहा सुद्धा, आणि रयतेचं दुःख जर कळत नसेल तर काय, म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आम्हाला आदर्श घडवून गेलाय ते जर दुःख कळत नसेल, दुःख समजून घेत नसतील तर आमचे दुःख सोडवणार कसं? आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थात एक सामान्य माणसात, सामान्य परिवारात समाजासाठी झटणारा एक सामान्य कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता आत्ता उभा आहे. मला असं वाटतं की तो आत्ता नरेंद्र पाटील हे तुम्ही आम्ही कुणी नसून आपण स्वतः नरेंद्र पाटील हे आपण समाजामध्ये एक संधी आहे. मला असं वाटतं की मागे काय झालं ह्याच्यापेक्षा पुढं आपल्याला भवितव्य जर घडवायचं असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आजपासून 15 दिवस राहिले, 14 दिवस राहिले, आजपासून काही करून परिवर्तन केलं पाहिजे. म्हणजे आश्वासनाला बळी न पडता आपण खंबीरपणे कार्यकर्त्यांनी सामान्य माणसाचं परिवर्तन करायची गरज आहे. आणि या लोकसभेचा उमेदवार हा नरेंद्र पाटील धनुष्यबाण चिन्ह आहे त्याला. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्याला, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो ह्यांनी सोय केली का नाही, त्यांनी सोय केली का नाही, ते आमचा उमेदवार नाही, म्हणजे भाजपचा सुद्धा कार्यकर्ता आहे, किंबहुना पूर्व काँग्रेसी असलेले ना आता भाजपमध्ये समावेश झालेला सगळ्याच लोकांना तर असं डोक्यात आणू नका. आपण सगळे एकच आहोत आणि आपल्याला सगळ्यांना, कारण एखाद्या वेळेस उमेदवार आपल्याकडे भेटायला आज येईल का नाही शंका आहे, 15 दिवसामध्ये सर्व ठिकाणी जाणं शक्य नाही, पण आपण स्वतः उमेदवार गृहीत धरा. पुढच्या काळात मी तुम्हाला एक विश्वास देऊ इच्छितो, तुम्ही जिथं सांगाल, मी सांगायची गरज नाही, पण नरेंद्र पाटील स्वतः एवढे कामसू नेतृत्व आहे, म्हणजे समाजासाठी गरिबांच्यासाठी झटणार, कारण त्यांना वारसा जो आहे कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा वडिलांचा जो वारसा आहे, तो वारसा जर विचार केला तर त्यांचा अंत कशात झाला? आरक्षणासाठी झाला. आणि मग म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, स्वतःचा प्राण गमावून बसले त्यांनी, त्या घरात वारसा आहे त्याचा. मला असं वाटतं की त्याला पूर्ण जाणीव आहे. म्हणजे हे मराठा आरक्षणावर सुद्धा बोलत असताना विषय निघतो, खरं म्हणजे आत्तापर्यंतचे मुख्यमंत्री याच्यात किती होते हो मराठ्यांचे? आरक्षण कोणी दिले शेवटी? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिलं? म्हणजे मराठा मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि ओरडतंय कोण आरक्षणावरती? काय न्याय आहे बघा ना. हा, म्हणजे मला असं वाटतंय, पण माणसं म्हणजे मन विचलित करण्यासाठी, मन चंचल म्हणजे असं विचलित करण्यासाठी आपण, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, नरेंद्र पाटलाला पुढच्या काळामध्ये यावेळेस तरी येतीलच येतील, त्यांच्या पत्नी फिरतायत म्हणून सांगितलंय. मला असं वाटतं की दोघंही पती पत्नी खूप मेहनत घेणारे कार्यकर्ते आहेत, आपल्या स्वतःपेक्षा समाजासाठी झटणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून त्यांच्या वतीने मी तुम्हाला नक्की सांगतो, पुढच्या काळामध्ये काही असलं तर नक्की तुमच्यासाठी मी नक्की करायला जातो. पण आज तुम्हाला एकच विनंती करायला आलोय की तुम्ही सगळ्यांनी स्वतः नरेंद्र पाटील उमेदवार आहेत असं गृहीत धरा आणि आता 15 दिवसामध्ये काम करा. 23 तारखेला धनुष्यबाण एकच डोळ्यात ठेवा, धनुष्यबाण तेवढं डोळ्यात ठेवा आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना करण्यासाठी सातारा लोकसभेचा उमेदवार हा महायुतीचा नरेंद्र पाटील हा निवडून द्यावा असं कळकळीचं आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद. याचबरोबर काय केलं असेल, त्यांचा निषेध केला असेल, त्याच्यानंतर फार फार झालं तीव्र निषेध केला, त्याच्यानंतर फार फार झालं तर त्या युनोमध्ये कधीतरी एक ठराव केला असेल निषेधाचा. ह्याच्या पलीकडे काही केलं नाही, कारण ते धाडस नव्हतं.
कारण ह्या मताची बेरीज घालायची म्हणजे धाडस नाही. देश आला गेला हरकत नाही, परंतु हे धाडस त्यावेळेस सरकारमध्ये नव्हतं आणि आता ह्याच्यामध्ये नाही. पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या जवानाला पूर्ण अधिकार दिला या देशाच्या संरक्षणासाठी, जे तुम्ही करा, कारण त्यांना विश्वास होता हे माझे सैनिक या देशासाठी खूप धाडसी निर्णय घेतील आणि योग्य तो निर्णय घेतील. आणि मला असं वाटतं की हा अधिकार सुद्धा देण्याचं धाडस नाही आणि क्षमता केवळ नरेंद्रभाई मोदी सारख्या एक धाडसी नेतृत्व. आणि असं धाडसी नेतृत्व विकासाचं तर खूप मोठं आहे, देशाचं नाव जगामध्ये प्रसिद्ध करण्यात, म्हणजे नाव चांगलं देशाचं, भारत देशाचं नाव चांगलं नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा, आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी सुद्धा अनेक अँगलला जर विचार केला तर खऱ्या अर्थानं आपल्याला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब करायचे ही सगळ्यांच्या मनामध्ये भावना. आणि म्हणून मला असं वाटतंय की ही निवडणूक ही जबाबदारी आपली आहे, हे राष्ट्रीय काम आहे आपलं. आणि म्हणून कार्यकर्त्याला माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे. ह्याच्यात मध्ये मी मान्य करतो, आपण सांगितलं की नाही नरेंद्र पाटील कोण आहे हे सोडून देऊ आपण, तो नरेंद्र काय हे नरेंद्र काय, नावात विषय ना आपल्या दृष्टीने एकच आहे की आपल्या दृष्टीने देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई व्हायला पाहिजे आणि इथला खासदार सुद्धा भाजपचा. आणि माझी जबाबदारी एक राष्ट्रीय काम आहे माझं की प्रत्येक मतदाराचं परिवर्तन करण्याची गरज आहे. आज आमच्या म्हणजे इकडं मला माहिती नाही कसं असतंय ती, ज्यावेळेस मी 2009ला माढा लोकसभामध्ये उभारलो होतो, आपल्याला आठवत असेल, माढा लोकसभेला उभारल्यावर नव्यानं मतदारसंघाची रचना झालेली होती 2009ला, मतदारसंघ बदललेले होते आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला सक्त ताकीद दिली, तुमच्या गटात जर सगळ्यापेक्षा जास्त मतदान झालं तर त्या विधानसभेचं तिकीट, असं किती जणांना सांगितलं, 7 ते 8 जिल्हा परिषद सदस्य असतात जवळपास. आणि रचना बदलल्यामुळं कुठला आमदार कुठं जाणार आहे गॅरंटी नव्हती. त्याच्यावर प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला वाटलं की त्याच्यापेक्षा आपल्याकडे मतदान जास्त व्हावं म्हणून तुटून काम केलं. काम करू द्या, प्रचार करू द्या, मी त्यांचं स्वागत केलं असतं, प्रचार चांगला, त्यांचं कामाची पद्धत असेल ती सांगायची. परंतु दुर्भाग्यानं काय झालं, प्रत्येकाने आपल्या आपल्या गटामध्ये एकच काम केलं. आमचे जे हनुमान रूपानं जे मतदार केंद्रावरती बूथ प्रमुख म्हणजे बसले होते आमचे, आता बूथ प्रमुख चांगले आहेत ना, काय अडचण नाही, पण त्यावेळेस आमचे बूथ प्रमुख मतदान केंद्रावरती आमचा प्रमुख कोण असायचा, मी अनेक ठिकाणी जायचे, हनुमान राया आता इथं आमच्याकडे कोणी बूथ प्रमुख नाही, तूच बस बाबा राखण कर मतदानाचं. त्या हनुमानाला सुद्धा हाकलून दिलं आमच्या काही लोक.
आणि मला कौतुक वाटतं की पवार साहेब गेल्या 50 वर्षापासून राजकारणात काम करतायत. अनेकावर ते उपकार आहेत, होते, आहेत, आणि त्या उपकाराची जाणीव ठेवणारे काही लोक वर गेले होते, देवाघरी गेलेले होते. म्हणजे काय म्हणतात तुम्ही, देवाघरीच म्हणतात. तर त्यांनी मीठ खाल्लेलं होतं लय लोकांनी, खूप लोकांनी मीठ खाल्लेलं होतं वर गेलेले. आणि त्यांना वाटायचं की पवार साहेब इथं उभारले, त्यांचं आपण मीठ खाल्ले, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी वर्ण बिचारे खाली आले
उगाच मतदान झालं.
आणि बटन दाबून वर गेले, लगेच गेले बरं का. मीठ खाल्लेलं. दुसरे अजून लोक आले. मी थेट मतदाराला कधी कधी गमतीनं बोलायचो, झालं का मतदान काका? झालं. कसं झालं? बरं झालं. कसं कसं केलं? जाऊ दे आता, झालं झालं, मी काय तुमचं करणार. मतदान काय काय केलं? चिठ्ठी आज ती हातात दिली, चिठ्ठी दिली त्या साहेबांच्या पुढं. साहेबांनी मलाही नाव विचारलं, लिहिलं. पुढं पुढं म्हणजे त्यानं मला बोट करायला लावलं, धरलं माझ्यावर शाई टाकली, म्हटलं टाक झालं, म्हणलं जावा म्हटलं. मी म्हणलं बटन दाबलं नाही, हां हां ती तिकडं होतं कोणतरी म्हणलं. म्हणजे ह्यांचं काम कुठपर्यंत होतं? बोटावर शाई पडेपर्यंतचं काम होतं. आणि पुढं मात्र बटन दाबणारा तो जिल्हा परिषद सदस्याचा किंवा त्यांचा एक जास्तीत जास्त मताधिक्य घ्यायचं, म्हणजे 1.5 लाख मतांनी. खरं म्हणजे हा आत्मविश्वास जो आहे कार्यकर्त्याचा खूप मोठा आहे. आत्मविश्वास म्हणजे आपल्याला बळ आहे. आपणही या मतदारसंघाचे एक मतदार नागरिक आहे. हे होऊ शकतंय का? 100% होऊ शकतं. मागच्या निवडणुका बघितला, मधला काळ आपण सगळ्यांनी बघितला. थोडंसं आपण पलीकडच्या मतदारसंघातून साही मतदारसंघात विचार करू. भले राष्ट्रवादीचे आहे, घ्या बरं एक एक मतदारसंघ पलीकडचा, तिकडून घ्या कोपऱ्यावर. पाटण कुणाचा आहे? शिवसेनेचा, बरोबर. ते तिथं थोडंसं काय आपल्याला गडबड व्हायचं काय कारण वाटतं. अलीकडे येऊ, कराड आणि दक्षिण आणि कराड उत्तर. एकाला घरच्याला पराभव केलेला राग आहे का नाही?
रविवारी.
आणि घरच्याला पराभव केलेला लय राग असतो बरं का, घालवून द्या. हा, मला ह्या माणसानं पराभव केलाय, जर त्यांना मदत जर केली तर या धरती राग, असं कोण म्हणतंय?
नाही, 2 दिवसांनी.
जे पराभूत झालेले, कोण पराभूत कोणाकडनं झालंय? तुम्ही सगळं दुसरं जे आहे जाहीरपणे त्यांचे विरोध करतायत, बरोबर ना?
हो हो, चालेल.
भले राष्ट्रवादीचे आहेत पण बऱ्यापैकी विरोध चाललेला आहे. अजून पुढं कुठं आलो आपण?
तेवढंच जरा मला जरा डाऊट यायला लागलाय तरी, परंतु घरातून थोडासा आहे, तिथेही थोडासा आहे, पण थोडंसं तिथलं जरा मला अभ्यास होईना, मी प्रयत्न करायला लागलोय, पण जेवढा तो सोडू. अजून पुढं कोरेगाव, कोरेगाव सुद्धा माझा दावा आहे. ज्या पद्धतीनं माथाडी कामगारचे दोन्ही नेते म्हणजे शशिकांतजी आहेत किंवा मला एक सांगा, किती जरी म्हटलं तर राजाविरुद्ध प्रजा राहणार हे पक्का आहे. माथाडी कामगाराला म्हणजे शशिकांत त्यांचे सर्व शशिकांतजी राहतील त्यांच्यावर मी मान्यच करतो, त्यांच्यावरच राहावं लागणार आहे. निदान दिखावासाठी तर नक्कीच राहावं लागणार आहे. पण खालचा माणूस कोणाचा किती जरी काय म्हणलं तर रोज मला तिथं भेटतंय ना सारखं, एवढी वेळ तर करू द्या मला, आमच्याला आमच्यासाठी दिवस रात्र झटतंय, आमच्या माथाडी कामगारासाठी दिवस रात्र झटतंय. त्याच्यामुळं एवढी वेळ ते ऐकू देणार नाहीत असं माझा अंदाज आहे बरं का, माझा अंदाज आहे, खरा खोटा माहिती नाही. त्याच्यामुळं ते कोरेगावचं आहे आशादायक चित्र आहे. पुढं खाली बघ, पुढं वाईचं मी काय सांगावं, वाईचं सांगण्यासारखं राहिलं का आता काय? एवढ्या मोठ्या संख्येनं काय राहिलं अजिबात नाही. मला तर असं अनुपजीच्या बोलण्यावरून असं वाटलं की सर्व साही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आपण घेतो. मला असं वाटतं हे जरी खरं असलं, हे तर्क वितर्क आहेत, अंदाज आहेत, पण माझं मत आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टीवरती गाफील न राहता आपल्या सर्वांच्या मनामध्ये देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र कोणाच्या हातात मिळायला पाहिजे ते वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे भाजप सेना महायुतीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला वेगळं सांगायची गरज नाही. पण नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान व्हावे सगळ्याला वाटायला लागलं. पण इथली जी प्रथा आहे म्हणजे आम्ही बाहेर जे ऐकतोय आणि इथली प्रथा, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व्हायला पाहिजे, इथला खासदार खरं सांगावर आजपर्यंत काय दिला नाही. 14ला सुद्धा, 2014ला सुद्धा देशात परिवर्तन झालं खूप मोठ्या प्रमाणात, पण दुर्भाग्यानं आम्हाला साताऱ्यात परिवर्तन करता आलं नाही. मग ती कसं असो, म्हणजे राज्य आहे ती काय म्हणजे, पण परिवर्तन झालं नाही. मी आज विचारतो खरंच हा मतदारसंघ किंवा सातारा किंवा लोणंद आपण गृहीत, आबादी आबाद आहे का? मग ती पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, रोजगार असेल, मूलभूत सुविधा ज्याला आम्ही म्हणतो. मी तुम्हाला विचारतो आजपर्यंत, मी एक भारतीय जनता पक्ष शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून विचारतोय, खरं सांग, आजपर्यंतच्या इतिहासात कधीतरी नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, आमदार, खासदार किती वेळा भाजपचा निवडून गेला स्वातंत्र्यानंतर?
लोणंदमध्ये जास्त मतदान भाजपलाच झालं आतापर्यंत.
नाही, निवडून कधी आला?
एक वेळ फक्त.
स्वातंत्र्यानंतर.
हिंदुराव नाईक निंबाळकर 1900
96, 1996, 1996 ला.
निंबाळकर.